राधाकृष्ण करणं, मी दौलतनगर सोसायटीचा गेल्या 9 वर्षापासून सचिव आहे आणि ही पत्री परिषद आम्ही घेतली कारण जे लोक खोटे आरोप करतात कमिटी विरुद्ध, बिल्डर विरुद्ध, आणि जे आम्ही क्लस्टर मेजॉरिटी काय युनानिमसली पास केला ते असा पसरवतात की आम्ही कधी त्याला मान्यता दिलीच नाही. कारण काय, आमचे सोसायटी आता 2002 पासून धोकादायक डिक्लेअर झाली आहे. TMC दरवर्षी नोटीस देते आणि आता तरी 2 बिल्डिंग डिमॉलिशसाठी पण आता नोटीस आली आहे. उद्या ते बिल्डिंग डिमॉलिश केले तर लोक कुठे जाणार, 200 परिवार कुठे राहणार? ते सगळं बघून आम्ही पत्रकार परिषद की लोकांना समजलं पाहिजे की हे स्वतःच्या हितासाठी किंवा स्वतःच्या पर्सनल इंटरेस्टसाठी हे सगळे करतायत.
किती सभासद तुमच्या बरोबर आहेत आता?
असं आहे,
किती सभासद तुमच्या बरोबर आहेत?
आमच्याबरोबर मेजॉरिटी लोक आहेत, सगळे मेजॉरिटी आमच्याबरोबर आहे, 8-10 लोक आहेत. आणि जे लोक यांच्याबरोबर आहेत त्यांना मिसगाईड करतायत, खोटी बातमी पसरवतात, हे सांगतायत की तुम्हाला तुमची जी बिल्डिंग होईल ती पारशीवाडीच्या बाजूला तुमचीच बिल्डिंग होणार किंवा तुम्हाला त्याच बिल्डिंगमध्ये अकोमोडेट करणार आहे. म्हणून आम्ही आज ते प्लान आलं आहे आमच्याकडे, ते त्या मेंबर लोकांना पण दाखवणार आहे आणि त्यांना सांगणार आहे असं काही नाही आहे. आमची बिल्डिंग जे हरिश्चंद्र राऊत रोड आहे, पहिली बिल्डिंग आमची येणार आहे, त्याच्यानंतर अजून 5 टॉवर आहे आणि स्लम एकदम जो आपला मराठी शाळा आहे पारशीवाडीला ती एंड साईडला, तिथे ती बिल्डिंग येणार आहे.